है पहले बार भातावर तुरीची दार, पिक्कवरन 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 पिक्कव देखा है पहली बार भातावर तुरीची दार, फिक्कवर फिक्कवरन फिक्कवर दारवांगा फस फस दारवांगा फस फस. दोड्यात जाव कामना धनामध्ये टोंगरा नाही करे भाऊ. मेल्या माणसाला तरी 5 मिनिटाचा विसांबा भेटते, मेल्या माणसाला तरी 5 मिनिटाचा विसावा भेटते, पण जिवंत राहून जर माणसाला 5 मिनिटाची विश्रांती भेटत नसेल तर याला काय जीवन म्हणते नाही, याला का काम म्हणते? एकटा माणूस का का करल का नाही, एकटा माणूस का का करल? नांगरणी पेरल का, कापणी करल का, लावणी करल, धान कापल का, फारे बांधल, एकटा माणूस का का करल? हा माझा मालक, हा माझा मालक म्हणते अजूनपर्यंत तान्या आहेस म्हणते तू. नाही, माझ्या बरोबरीचा पोर एक एक आणि दोन दोन लेकराचे बाप झाले ना, माझा मालक म्हणते अजूनपर्यंत तान्या आहेस म्हणते. कोणत्या अँगलला तान्या दिसतो मी? नाही, कोणत्या अँगलला तान्या दिसतो? देवा पांडुरंगा नारायणा ईश्वरा, अरे का माझ्या नशिबात का लिहून ठेवलात रे बाबा? माझ्या मायबापानच माझं नाव ठेवलं फुकट, मायबापानच माझं नाव ठेवलं फुकट, तर या हाताना कोटचा काम होईल चोकट होईल, एक ना एक दिवस नक्कीच होईल. केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे या मनीप्रमाणे फुकट. अबे बुद्धीचा वापर कर. प्रत्येक गावामध्ये दिवाळीच्या सीझन मध्ये आणि आता धान कापणी झाल्यानंतर गावात मंडई भरते. मंडई सीझन मध्ये घुस, एखादी झक्कास पोरगी फुकट मध्ये पटाव. अबे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, 7 वारापैकी एक वार तिचा, एक वार तुझा. कसं नाही पटत पाय. जेव्हा मा लगीन होईल, माझ्या घरी पाहुण्यांची वर्दळ असल, जवान जवान सवासनी माझ्या अंगाला हळद लावतील तेव्हा कसा वाटल देवा. मग मी घोड्यावर बसीन, माझा घोडा पुढं पुढं आणि वरात मागे मागे असेल. मग रात्री नवरी अशी बसल, मी असा बसील, आम्ही दोघे बी नवीन नवीन असू, तेव्हा कसा वाटल देवा. पण मी म्हणतो कवा या माझ्या मालकाचं डोकं फुटल तवा का नाही देवा. फुकट फुकट मालकाचा डोळा चुकाव आणि पोरगी फुकट मध्ये पटाव.
टारारीरी, टिरटिरी, या घरी मोठी किरकिरी. बे झोटूराम, ओ वासाडिया, बे तुझ्या माईने तुझ्या उठलं बे. अबे नो पुचिंग नो पाचिंग इज्युकल्टी येऊन बसिंग, बाप का माल समजी. हा.
सॉरी सॉरी भाऊ, गलती झाली पण.
ओय, गलती झाली म्हणजे?
हा, गलती झाली ना भाऊ.
कोणाला विचारलं बे तू?
नाही, कोणाला नाही.
मग?
पण मी का म्हणतो, तू नेमकं आहेस तरी कोण?
हा. अबे हम हम है, बाकी सब पानी कम है.
हा, म्हणजे मी समजलो नाही.
अबे हम हम है, बाकी सब पानी कम है.
हा,
रखते तो बात करते और चलते तो तीनों भी हलते हैं.
क्या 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 तीनों हलते?
अबे हात पाय आणि डोकसा.
हा, अच्छा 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 अच्छा, असं म्हणायचं होतं तुला. पण हळू बोल ना यार, बीपीचा पेशंट आहे मी.
हा. बस शुगर वाढवतो मी.
हो का?
हा.
पेट.
हा, अब जिसका बड़ा पेट वही तो है फुकट सेठ.
हा, अच्छा,
हा.
बॉडी.
हमरे बारे में जान रहे.
हा,
हात कुठे लावत नाही नालायक माणसा.
नाही नाही नाही, असं झालं.
कोणाला विचारलं बे तू? हा, चल जा, दारावर जा ना, दारावरती घंटी वाजणे तर घंटा वाजाव. विचारल्याशिवाय आतमध्ये यायचं आहे. चल.
May I come in sir?
बर, तुझा बाप कमीन, तू कमीन, तुझी खानदान कमीन. बे मराठी माणूस मराठीमध्ये बोल. लाभले आम्हास भाग्य बोलो तो मराठी, झालो खर्च धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ भाषा मानतो मराठी, अशा या महाराष्ट्राची माय बोली मराठी. मराठी माणूस मराठीमध्ये संवाद कर. चल बोल मराठीत.
मी आज येऊ का?
हा हा, ये ना, ये. चांगला माणूस आहे, ये. सरळ राय, सावधान स्थितीमध्ये राहता जीवनामध्ये. हा, कोण आहो माहित आहे का तुम्ही? या घरचा मेन आहो मेन, बाकी सर्व फ्यूज आहेत.
अच्छा, म्हणजे तू या घरचा मेन, बाकी सर्व फ्यूज.
मेन. हा, कोण आहे मी?
मेन तरी पण
अजून कोण आहो? कोण आहो?
शेठ.
जी लावाचा. साध्या बिस्कुटच्या पुड्याला पार्ले जी म्हणतो मी. मी तर माणूस हो रे.
शेठजी.
सेठजी. काम पडला तर लोक सेठजी सेठजी म्हणते, नाही तर सेठजी बोलते. बरोबर बोल.
शेठजी.
हा, अबे जी लावाचा.
हो हो, बरोबर शेठ.
हा, कोण आहो या करता? मेन जी, मेन आहो मेन, बाकी सर्व फ्यूज आहेत.
बरं, तुझं नाव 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 नाव?
और नाम में क्या रखा है जानी, जब हम दूध में डालते ज्यादा पानी.
हा, पण काहीतरी मायबापानं नाव तर ठेवलं.
ओ फुक्कट सेठजी नाही होय, फुक्कट सेठजी.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे तुमचं नाव फुक्कट शेठ जी.
हा जी. हा हा बोल.
बरं, मी काय म्हणतो, फुक्कट शेठ जी, तुम्ही मला ओळखलात का?
ऐर्या गैर्या नत्तू खैर्याले कोण विचारते रे? चिल्लर चाल्लर माणसाले आपण विचारतच नाही. ठोक पाहिजे ठोक.
असं म्हणता?
हा
नाही, तरी पण मी माझा परिचय देऊनच टाकतो.
अ देवाचा असेल तर फुकटामध्ये देवाचा.
फुकट आहे, फुकट.
हा दे दे दे, तुझी इच्छा आहे तर देऊन दे.
तर मारू नको ना यार, बहुत लागते.
हा <laughs> हा सांग सांग सांग.
थोडा सरक तिकडे, मी सांगतो. तर तू मला ओळखलं नाही.
हा
तुझं नाव फुक्कट शेठ जी, फुक्कट शेठ जी.
जी.
ओके, मी तुला माझी जन्मकुंडलीच सांगून देतो ना.
<laughs>
हा, फुकट शेठ
हा सांग. जी जी.
हा जी. तर तुम्ही या घरचे मेन आणि आम्ही चिल्लर.
मे चिल्लर. हा
<laughs> बरोबर. तर तुला माझं नाव नाही माहिती, ठीक आहे, मी तुला माझं नाव सांगतो. बेस साल्या, मी या घरचा भाषा आहे, भाषा मनोहर देशकरचा एकुलता एक भाषा, उत्तम अभ्यंकर आहे मी. कोण? उत्तम अभ्यंकर. साल्या तुझ्या रचना मॅडमचा होणारा भावी नवरा आहे मी. आणि तो साल्या तीर दमडीचा नौकर मला मला या उत्तम अभ्यंकरला दम देतो.
साहेब माफ करा साहेब. साहेब चुकी झाली साहेब.
पाय पाय.
साहेब साहेब चुकी
शाबाश शाबाश शाबाश.
साहेब. पाठीवर माराची पण पोटावर लोक मारा साहेब.
नाही तुम्ही
साहेब चुकी झाली, मजा करतो तुझी. मला का माहिती कोणी माणसं काही येते काही म्हणते, म्हणून मी परीक्षा घेत होतो जी साहेब.
शाबाश शाबाश.
घडलेली हकीकत सर्व काही मालकाला लोक सांगत साहेब.
असं म्हणतोस?
हो साहेब, तुम्ही जसं म्हणाल तसं करी साहेब, पण साहेब माझे लोक सांगत साहेब, माझी विनंती आहे साहेब.
नाही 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 नाही. अरे नाही रे, एवढाही खराब माणूस नाही आहे मी. <laughs> एवढाही खराब माणूस नाहीये मी, नाही सांगत. ठीक आहे.
साहेब तुम्ही मोठे भयंकर आजी उत्तम आगा.
हा हा ना, उत्तम अभ्यंकर.
हो साहेब. का
बरं जाऊ दे, तो विषय संपला, चल जाऊ दे, नाही सांगत तुझं नाव नाही सांगत. मला काय म्हणायचं आहे, मामा आहेत का घरात?
हा हो मामा आहेत ना.
हा, जा बोलावून घेऊन ये मामाला पटकन, चल.
हो हो हा.
साहेब कालीला असं ती माझ्या हातावर त्या रिक्षामध्ये एकही पोरगी नाही पडता.
हा. खाजवते का हात? खाजवते हात?
कधी कधी खाजवते ती, पण आता नाही खाजव. सांग जातो मामा.
पाठ वगैरे माझ्या
हो हो. मामाजी, अजी तुमचा फाशी आला जी. कोणाचं भयंकर म्हणते. कोणाच्या कोणाला कोणती
अभ्यंकर,
काय होता भयंकर अभ्यंकर का भय?
उत्तम अभ्यंकर.
अजी तुमचा भाषा उत्तम अभ्यंकर आला जे. लवकर या साहेब, मोठा भयंकर उत्तम.
आतमध्ये व्हायचं आणि आतल्याच कामे बघायचं.
हा हा करतो जी साहेब, याजी साहेब.
येऊन जास्त चांबार चौकशी करायचं.
हो साहेब, करतो करतो करतो.